आज मेनूमध्ये स्पेशल अशी असणारे छान अशी क्रिस्पी अशी भेंडी. ही अशी भेंडी केली की ज्यांना भेंडी आवडत नाही ते सुद्धा आवडीने भेंडी खातील. मस्त असा काळा वाटाण्याचा रस्सा, शेंगदाण्याचा लाडू, भेंडीची भाजी, चपाती आणि भात. चला तर मग भेंडी करून घेऊया. तर यासाठी भेंडी स्वच्छ धुवून निथळून घेतली आणि अशी तिरपी कापून घेतली. आता यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर एक चमचा घालून घेतली. त्याचप्रमाणे इथे बाइंडिंगसाठी आपण बेसन घालणार आहोत. बेसनसुद्धा एक चमचा घालून घेतलं. आता इथे अर्धा चमचा तांदळाचं पीठ घालायचं, जेणेकरून भेंडी आपली क्रिस्पी होईल. इथे चाट मसाला घातला, तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ती घातली तरी चालेल, आणि चवीपुरतं मीठ. छान असा मसाला एकसारखा ह्या आपल्या भेंडीला लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचा. चमच्याच्या साहाय्याने करा किंवा हाताने जरी केला तरी छान असा हा मसाला भेंडीला लावून घ्यायचा. भेंडी तिरपी कापली की मसाला आतपर्यंत पोचला जातो, म्हणून छान अशी ही तिरपी कापून घ्यायची आणि हाताने छान असा हा मसाला चोळून घ्यायचा आणि पाच मिनिटासाठी ही भेंडी अशी छान राख झाकून ठेवायची, जेणेकरून हा संपूर्ण मसाला आतपर्यंत मुरला जाईल. आता चपातीच्या तव्यामध्ये ही भेंडी मी करते. तर सुरुवातीला तेल घालून जिरे मोहरीची फोडणी घालून घेतली आणि त्यानंतर ही पाच मिनिटानंतर छान अशी मुरलेली भेंडी यामध्ये घालून घ्यायची आणि एकसारखं परतत राहायचं. मंद गॅसवरती ही भाजी छान अशी तयार करून घ्यायची. तवा यासाठी वापरायचा जेणेकरून भेंडी छान अशी पसरवून ठेवता येईल आणि छान अशी ही कुरकुरीत होईल. तर फक्त दोन मिनिटासाठी हिला झाकण ठेवून वाफ काढायचा आहे, कारण की आपण इथे पाण्याचा वापर नाही केणार करणार. तर भेंडी पटकन शिजावी यासाठी आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. तोपर्यंत भेंडीसाठी लागणारा दाण्यांचा कूट आपण इथे करून घेत घ्यायचा. शेंगदाण्याचे भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि याचाच आपल्याला नंतर लाडूसुद्धा बनवायचा आहे. तर भेंडी छान अशी भ क्रिस्पी तयार झालेली आहे. दाण्यांचा कूट घालायचा, पुन्हा एक दोन मिनटं छान अशी पर ह उलटण्याच्या साहाय्याने परतून घ्यायची आणि इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. खूप छान अशी क्रिस्पी ही भेंडी तयार होते. नेहमीचीच लसूण किंवा मिरची घालून आपण जी भेंडी करतो त्यापेक्षा ही अशी मसाला भेंडीसुद्धा करून पहा, मुलांनासुद्धा आवडेल, ते सुद्धा आवडीने खातील आणि सगळ्यांची ही आवडती भेंडी तयार होईल. आता इथे दाण्यांचा कूट जो आहे तो मी काढून घेतला आणि माझा उपवास होता म्हणून मी इथे छान शेंगदाण्याचे लाडू तयार करून घेतले. यामध्ये फक्त गूळ चिरून घातला आणि वेलची घातली. पुन्हा हा दाण्याचा कूट मिक्सरला एक दोन मिनटं असा छान चालू बंद करत फिरवून घेतला मिक्सर आणि छान असे हे मिश्रणापासून हे लाडू तयार होतात. मधल्या भुकेसाठी मुलांनासुद्धा तुम्ही असे लाडू करून दिले तरी खूप छान आहेत. उपवासाला नेहमीची खिचडी भगर न खाता कधी कधी असे हे शेंगदाण्याचे लाडूसुद्धा खाल्ले तरी पोट भरतं. दोन शेंगदाण्याचे लाडू, एक कप दूध असं जर उपवासाला असेल तर उपवाससुद्धा होतो आणि मुलांनासुद्धा हा खाऊ म्हणून.